हा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 10 ऑगस्ट 2024ची संध्याकाळ. आज शनिवार. कॉलेजवरून लवकर आल्यानंतर महत्त्वाचं काम होतं, कारण की उद्या रविवारी बुलढाण्याला जायचं आहे आणि आज आम्ही जीवामृत बनवतोय. अतिशय महत्त्वाचं असं आहे. जीवामृतवरती माझे बरेचसे व्हिडिओ आहेत, कसे बनवायचं काय हे सगळे आहेत, पण बरेचसे नवीन सबस्क्रायबर शेतकरी जोडले गेलेले आहेत, ते बऱ्याचदा पाठीमागचे व्हिडिओ बघत नाहीत. त्याच्यामुळे आत्ता जे काय चाललंय माझ्या बागेला, आता हा जो बाग तुम्ही बघू शकता बघा इकडे, हे सगळं जो आपला आता फोमिंग वगैरे केलेला आहे, अतिशय चांगला प्लॉट आहे. आणि ह्याच बागेत जे काही 10-5 झाडं किंवा जे काही थोडेफार झाडांना जे काही निमॅटोडचा विषय होता त्याचा व्हिडिओ आपण काल बनवला, बरोबर. आणि ह्याच झाडाला, ह्याच बागेला आपण जीवामृत आता देणार आहोत. आणि देणार आहोत म्हणण्यापेक्षा एक साधारणतः 8-10 दिवसानंतर देणार आहोत. पण जीवामृत बनवायचं कसं हे अतिशय साधं आणि सोपी पद्धतीत सगळ्या शेतकऱ्यांना ती माहिती पण आहे, बरोबर ना विलास आप्पा? सगळ्या शेतकऱ्यांना ती माहिती आहे, सगळे बनवतात पण तरी मी जे करतो ते तुम्हाला दाखवत असतो. आणि कसं बनवतो, त्याच्यासाठी काय काय पाहिजे, साध्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला आज दाखवणार आहेत प्रात्यक्षिक व्हिडिओमध्ये. आता काय काय साहित्य लागतं ते बघूया. आणि हे सगळं एकदा जीवामृत तयार झालं, अतिशय चांगले असे त्याचे रिझल्ट आहेत. मी स्वतः वापरलेलं आहे, बऱ्याचदा सगळ्या बागेंना मी वापरत असतो. आणि आता आम्ही परत एकदा वापरणार आहोत. 8 ते 10 दिवस आपण हे ठेवणार आहोत सगळं मिश्रण. 200 लिटरचा ड्रम आहे हा. चला बघूया आता काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. सगळ्यात पहिलं साहित्य, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं हे गावठी गाई, गावठी गाईचं हे शेण आहे बघा. हे शेण आता आपण टाकणार आहे, थोडंसं वरती घे. गावठी गाईचं शेण आहे, हे गावठी गाईचं शेण आपण घेतलेलं साधारणतः 2 पाट्या शेण, बरोबर. त्याच्यानंतर याच्यात ह्या ड्रममध्ये आहे आपण घेतलेलं आहे गोमूत्र, ते पण आपल्याकडे गावठी गाई आहे, त्या गावठी गाईचं गोमूत्र आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे दही किंवा ताक तुम्ही बघू शकता, हे दही किंवा ताक आपण थोडंसं जेवढं तुमच्याकडे अवेलेबल असेल तेवढा अर्धा किलो सफिशियंट झाला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं हे गूळ, थांबा दाखव इकडं. हा गूळ तुम्ही बघू शकता बघा, हे गूळ जो आहे ना हा गूळ आहे, बरोबर. आणि हा सुद्धा ऑर्गॅनिक गूळ आहे, खरं तर खराब गूळ म्हणून आपण त्याला घेतलेला आहे, बरोबर. असं साधारणतः 3 किलो गूळ हा भरपूर झाला. हे बघा, हे 3 किलो गूळ आहे, बरोबर. गुळाची पावडर आहे ॲक्च्युली. त्याच्यानंतर हे इथं बघा बांधावरची माती, बांधावरची याच्यासाठी बऱ्याच जणांना ते माहिती नाही, कारण की याच्यामध्ये जीवाणूंचा काउंट हा बऱ्यापैकी चांगला असतो. आणि इथं बघा बांधावरची म्हणजे जिथं फवारायचा किंवा बाकीचा कोणताही विषय नाही, इथं खालून आपण अशी जी आहेत ना ही माती अशी घेतली बघा, याला आपण म्हणतो बांधावरची किंवा वडाखालची माती तुम्ही घेतली तरी चालणार आहे ही माती. आणि त्याच्यानंतर छोटं थोडंसं पाठीमागं बाळा, त्याच्यानंतर हे जे आहे हे थोडं पाठीमागं म्हणजे हे आहे आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं. हरभऱ्याची डाळ पण म्हणजे जी खराब डाळ झालेली असते ना, सडलेली हरभरे वगैरे जी काय असेल ते सोयाबीनचं पीठ घेतलं तरी चालणार आहे. हे पीठ असणार आहे साधारणतः 2 ते 2.5 किलो हे पीठ आपण घेतोय. हे सगळं 2 पाट्या शेण, पाठीमागे 2 पाट्या शेण, बरोबर. साधारणतः 5 ते 6-7 लिटर देशी गाईचं गोमूत्र, त्याच्यानंतर अर्धा लिटर अर्धा किलोपर्यंत दही ताक जे तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल असेल, ते खराब असेल तर अतिउत्तम, ते आपण घेणार आहे. गूळ साधारणतः 3 किलोपर्यंत गूळ घेणार आहे.
3 किलो.
2-2.5 किलो 3 पर्यंत 3-1 किलोपर्यंत साधारणतः हे पीठ घेणार आहे. थोडीशी 2-3 मूठ माती घेणार आहे आणि हे सगळं मिश्रण आता आम्ही टाकणार आहे. चला आता विलास आप्पा सुरुवात करूया आपण, बरोबर?
हम्म, हम्म, हा,
सगळ्यात पहिले आपण काय करा, कोणतंही काही कधीही टाकलं तरी तसा काही विषय नाहीये.
हम्म, हम्म,
सगळ्यात पहिले आपण आहे ना
गोमूत्र.
5 लिटर पूर्ण नाही राहील, थोडंसं पाठीमागे जा, चल, पाठीमागे जा, पाठीमागे. आता हे गोमूत्र आपण टाकतोय बघा, दिसतंय सगळ्यांना, हे गोमूत्र आपण टाकतोय 5 लिटर पर्यंत साधारणतः.
तू इकडे थोडा.
ओके, भरपूर झाला तरी 5 लिटर गोमूत्र आपलं गेलेलं आहे याच्यामध्ये पूर्ण, बरोबर? त्याच्यानंतर ठीक आहे ना, शेण घेऊ, शेण आपण शेण टाका.
हम्म.
हे नंतर आपण सगळं हलवून घेणार आहे आम्ही, चालून घेतलं तरी चालतं बाहेर, आणि हे सगळं आपण हलवून घेणार आहोत.
हा, ते हलवू बरं. सगळं
हा, कारण की हे सडणार आहे, सगळ्यात महत्वाचं आहे बघा. हा दिसतंय हे शेण, प्युअर असं शेण आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की हा स्लरीचा उपयोग होत नाही, काही नाही, पण जे मी स्वतः करतो मागच्या वेळेस अतिशय चांगला असा अनुभव आला.
गावठी गाई.
छोट्या तुम्ही पण वापरता ना, त्याचा गुलाबाची शेती आहे, तर अतिशय चांगल्या पद्धतीने वापरत होतो. म्हणजे याचा रिझल्ट एकदम चांगला आहे, जबरदस्त रिझल्ट आहे. टाकून घेता का?
हम्म.
थोडंसं ठेवा फक्त, एवढं जास्त आपल्याला, कारण की 2 पाट्यांपेक्षा थोडंसं जास्त आहे.
जास्त नका ना मापाच्या बाहेर नाही.
नाही नाही,
द्या ना तसं ओतून पूर्ण वाटायचं असेल तर.
ते काय कधी वापरताय?
पूर्ण होता.
पूर्ण
पूर्ण येऊन
पूर्ण वाटायचं असेल तर द्या पूर्ण होतं.
द्या टाका, पूर्ण उतरून टाकू आपण ते त्याच्यातून.
मग तेच म्हणतोय हाताने काढण्यापेक्षा.
बस, ओके.
द्या ते.
हे शेण आपलं गेलेलं आहे.
जाऊ व्हिडिओ मीच काढ राहिलो आणि बस बस करते.
त्याच्यानंतर डाळीचं पीठ आहे ना, आम्ही सध्या याच्यामध्ये आपण पहिले बाहेरच हे करून घेऊ, बाहेर आलो करा हे
हम्म, बरं.
व्यवस्थित एकदम.
हम्म. खराब डाळ आहे.
खरा म्हणजे चांगलं पीठ आहे हे.
हम्म.
याच्याने जीवाणूंचा काउंट वाढतो. जीवाणू जे आपण बनवणार आहोत म्हणजे किंवा जीवाणू जे तयार होणार आहेत, मल्टिप्लाय होणार आहेत, त्यासाठीच हे खाद्य आहे आणि त्याच्यासोबत गुळ आहे, बरोबर?
त्याचं खाद्य आहे.
ताकद बऱ्यापैकी चांगले पावरही असते आणि ताकद बऱ्यापैकी चांगली जीवाणूही असतात.
टाकता याच्यातच द्या टाकून एक.
नाही, ताक आपण डायरेक्ट सेपरेट टाकता येईल, बरोबर?
हा.
हे सगळं आपलं, आणि आपण हे प्रत्येक झाडाला ड्रेंचिंग करणार आहोत. 200 लिटर एकदा तयार जर झालं, बरोबर, 200 लिटर एकदा तयार जर झालं तर 200 लिटर पासून आता माझे 1000 झाडं आहेत, बरोबर, त्या 200 लिटर पासून मी प्रत्येक झाडाला 1 लिटर करणार आहे. म्हणजे 200 लिटरचे आपण 5 तिपड आता बनवणार आहे. जेव्हा आपण टाकणार आहे साधारणतः बरोबर आंबूस असा वास यायला लागतो, बरोबर, फर्मंटेशन त्याचं होत असतं, बरोबर. दररोज सगळ्यात महत्त्वाचं, एकदा स्लरी तुम्ही बनवली, बनवल्यानंतर दिवसा दोनदा घड्याळ ज्याप्रमाणे फिरतं ना त्याप्रमाणे त्याला आपल्याला हलवून घ्यावं लागणार आहे, बरोबर. जसे आमचे विलास आप्पा सगळं काम करत असता, आणि हे सगळं काम
हम्म.
तेच नाही, ते माझं पण काम राहतं.
ते तू व्यवस्थित पकड, सरळ पकड ना बाबा. आता बघा, हे सगळे व्हिडिओ बनवायचे म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीत ह्या सगळ्या लोक, या सगळ्या छोट्या कंपनीला सोबत घेऊन, विलास आप्पांना सोबत घेऊन सगळे कामं मॅनेज करून हे सगळे काम चालू आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण की याचे रिझल्ट एकदम चांगले आहेत.
घ्या.
बरोबर. जमिनीत असणारा ऑर्गॅनिक कर्ब वाढवण्याचं काम स्लरी अतिशय चांगली करत असते. आणि नंतर फुगवणीच्या काळात आपण परत एकदा सरकीची पेंट जी आहे ना पोटॅश अपटेकसाठी, ती पण एक स्लरी आहे, ती पण आपण याच्यानंतर ती स्लरी बनवणार आहोत. असं सगळं आपण पूर्ण करणार आहोत. बघा आता हे पण याच्यात अशा पद्धतीने आता हे शेण गोमूत्र, त्याच्यानंतर शेण गोमूत्र आणि आता डाळीचं पीठ गेलं की बघा ही हा गुळ आहे बघा. गुळ म्हणजे हा डायरेक्ट विरघळून जातो हा, त्याच्यामुळे हा गुळ घ्या.
हम्म.
हो, हा.
भुकती आहे बुवा.
हा, गुळाचं भुकटच म्हणता येईल. हे सगळं पोरांना या, तू तू तिकड नाही, ते दही घे, टाका थोडं थोडं टाका, म्हणजे मी ह्याच्यात
तिकडून. नीट खोल बरं का, नाही तर जाईल ते.
टाका टाका टाका.
इकडे घे बुवा. तिकडं जाईल सांड.
हम्म, हम्म.
टाका, मी खोलतो इथं.
थांब थांब थांब, राहू दे. तू व्यवस्थित तुझं इकडे लक्ष दे. हे दिसतंय का याच्यात मध्ये दाखव टाकताना असं.
बरं, हे घ्या.
त्या सगळ्या गोष्टी आता आपण माती घेते, माती घ्या विलास आपा.
गुळ ठेवायचा का?
हा गुळ तो बाकीचा आपण टाकणारच आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ना अजून जरा व्यवस्थित त्याला हे करू दे. थांबा, कचरा थोडासा निघून जाणारच आहे तो, टाका तो पण कचरा आपल्यासाठी.
कचरा काढा.
ही माती पण आपण टाकली आहे,
हम्म.
बरोबर. आणि आता आपलं राहिलं जे आहे दही, हे बघा, हे एक विरजनच म्हणता येईल आपण त्याला.
हम्म. दही.
हे बघ, हे सगळं आपण अशा पद्धतीने, बरोबर. तर तुम्ही तोपर्यंत ते ओपन पण करा आणि एक काम करा, त्यांना आहे ना आपण शेतकऱ्यांना सगळं पाठीमागं जातो थोडंसं.
हम्म. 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 हम्म.
हा, तुम्ही तो बांबू घ्या.
हा घे का?
नाही नाही, घ्या घ्या, पहिले बांबू घ्या.
हम्म.
तू अरे तू एका व्यवस्थित पकड ना,
अहो मी व्यवस्थित पकडेल.
दोन्ही हातानं पकड, ते सगळं दिसलं
दोन्ही हाताने पकड हा आता. आणि कसं घड्याळ कसं फिरतं,
असं ना, असं.
असं फिरतं घड्याळ. हा हा, घड्याळाच्या दिशेने आता यांचं आपलं फिरवण्याचं काम चालू आहे. बघा हे सगळं आहे ह्या अशा पद्धतीने आपलं जीवामृत अतिशय महत्वाचं असं जीवामृत. आणि सगळ्यात महत्वाचं खर्चाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर जास्तीत जास्त अवघ्या 300 ते 400 रुपयामध्ये, जास्त खर्च नाही येत, 300 ते 400 रुपयामध्येच हे तुमचं 1000 लिटर, 1000 म्हणजे जेवढं तुम्ही मल्टिप्लाय करू शकता तेवढं मल्टिप्लाय तुम्ही करणार आहात आणि ते चांगल्या पद्धतीने आता बांधणार आहे, बरोबर. ये इकडे, इथं दाखव.